निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. संगमनेर विधानसभा निवडणुकीचा जो ऐतिहासिक विजय अमोल खताळ यांचा झालेला आहे, या संदर्भात जे शिलेदार आहेत, या विजयाचे वाटेकरी जे आहेत, त्यांच्या आपण भेटीगाठी घेत आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपल्या या ताई ज्या आहेत पायल ताजणे, या भारतीय जनता पार्टीच्या ओबीसी महिला मोर्चाच्या सरचिटणीस आहेत. आणि सरचिटणीस असताना त्यांनी अक्षरशः जे 40 दिवस त्यांना प्रचारासाठी मिळाले, पायाला भिंगरी बांधत त्यांनी शहरामध्ये प्रचाराची धुरा जी आहे त्यांनी स्वतःवर घेतली होती. त्यांच्याबरोबर काही महिला होत्या आणि या महिलांसोबत त्यांनी प्रचार केला होता. लाडक्या बहिणींच्या योजना ज्या आहेत ह्या देखील त्यांनी महाराष्ट्र शासनाची लाडकी बहीण योजना ही त्यांनी तळागाळापर्यंत महिलांपर्यंत पोहोचवल्या होत्या. आपण त्या ताईंना भेटणार आहोत. ताई नमस्कार.
नमस्कार.
आपण या निवडणुकीमध्ये पायाला भिंगरी बांधून ज्या पद्धतीनं प्रचार अमोल भाऊंचा करत होते आणि त्यामध्ये यश मिळालं, हे यश कशा पद्धतीने मिळालं? तुम्ही कशा पद्धतीनं प्रचाराची व्यूहरचना आखली होती?
प्रचार करण्यामागचा म्हणजे आम्ही अमोल भाऊंच्या ज्या पत्नी होत्या, पत्नींना घेऊनच प्रचाराला सुरुवात केलेली.
हां. अच्छा.
हां, आणि शहरातले प्रत्येक घरोघरी जाऊन प्रचार करणे हा आमचा एक अजेंडाच होता की प्रत्येक महिलांपर्यंत, प्रत्येक पुरुषांपर्यंत आम्ही जाऊन प्रचार पोहोचवला आणि त्यांचं मार्गदर्शन करून जर असं आम्ही प्रचार केलेला आहे.
अच्छा. पोहोचव. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी राहतात, ताजनेमळा असेल किंवा हा खालचा जो पट्टा आहे, या ठिकाणी बाळासाहेब थोरातांना पहिल्यांदाच लीड कमी मिळाले आणि अमोल खताळ यांनी बाजी मारली. याला सर्वस्वी म्हणजे तुमचा प्रचार जो आहे तो प्रचार यशस्वी झाल्यासारखा वाटतं. परंतु काय कारण होते की बाळासाहेब थोरातांना नाकारलं येथील जनतेने?
प्रचारादरम्यानच आम्ही बघितलेलं लोकांचा फार मोठा आम्हाला प्रोत्साहन होतं.
अच्छा.
खूप छान प्रकारे प्रतिसाद ते सर्वच लोक देत होते. फक्त लाडक्या बहिणीच नाही, पण सामान्य जनता ही लाडके भाऊ सुद्धा पाठीशी होते.
अच्छा.
त्यामुळे आम्हाला
शहरातील समस्या सांगा ना, शहरात काय समस्या आढळल्या तुम्हाला या शहरात?
शहरात तसं सर्वप्रथम तर इथे ज्या प्रकारे काही धार्मिक वाद चालू होते, हो, त्या त्या दरम्यान बऱ्याचशा समस्या हे सामान्य जनतेला सामोरं जावं लागलेलं आहे.
अच्छा. अगदी बरोबर. हं, हं.
आणि त्यानंतर बऱ्याचशा अशा पण समस्या आहे की नवीन नगर रोड साईड जर आपण बघितली, जर पाऊस जर पडलेला तर सगळं पाणी नवीन नगर रोड साईडने पूर्ण म्हणजे नदीच वाहत असते.
हं. हां. बरोबर. अच्छा.
हां, तर हे काम अशा प्रकारे झालेलं आहे की ते पूर्णत्वास नाही नेलेलं आहे त्यांनी.
म्हणजे विकासाच्या कामामध्ये बाळासाहेबांनी लक्ष दिलं नाही.
त्यामुळे विकास प्रॉपर विकास नाही झालेला आहे तो.
हं.
एकदा काहीतरी करायचं म्हणून केलं, पण पूर्ण नदीच्या नदी वाहते आणि त्यावेळेस तिथल्या नागरिकांना पण खूप जास्त त्रास सहन करावा लागतो, म्हणजे वाहतूकच बंद ठेवावी लागते.
शहरातली अजून काही समस्या आहेत का की ह्या कारणानं बाळासाहेब थोरात त्या ठिकाणी नाकारलं जनतेने त्यांना, संगमनेरकरांनी?
संगमनेर शहर हे एक व्यापाराचं केंद्र आहे.
अच्छा.
हां, मग फार मोठ्या प्रमाणात इथं व्यापार उद्योग, सगळ्या ग्रामीण भागातील लोक इथे येत राहतात.
बरोबर बरोबर. येत राहतात.
हो, त्यासाठी मग पण मग इथले रस्ते वगैरे त्या प्रकारे नाही सुधारलेले. त्याचप्रमाणे वाहतुकीचे जे प्रॉब्लेम आहेत ते लोकांना कायम फेस करत आलेले आहेत लोक.
बरोबर.
त्यामुळे ते थोडी सुधारणा व्हायला पाहिजे. सिग्नल असून ते बंद पडलेले.
अच्छा.
हो, त्यामुळे वाहतुकीचे नियम पण त्यांनी काही लागू तसे प्रमाणात केलेले नाही आहे. त्यामुळे लोकांना खूपच त्रास होतो.
सिग्नल असून अडचण नसून खोळंबा आहे.
हो, उपयोगच नाही आहे सिग्नलचा.
सिग्नलांचा उपयोगच नाही. बरोबर.
ते कायमस्वरूपीचे बंदच, जसे लावले तसे बंदच येते, त्याचा वापर नाहीच आहे. नुसतं मग लोकांना त्याचाच त्रास आहे. बस स्थानकाच्या मेन जागेवर सुद्धा सिग्नलची जिथे गरज आहे तिथे सुद्धा नाही आहे सिग्नल प्रॉपर.
आणि बघायला गेलं तर दिल्ली नाका ते जोर्वे नाक्यापर्यंत किंवा बस स्टँडपासून तर जोर्वे नाक्यापर्यंत अतिक्रमण हे बघायला गेलं तर पूर्णपणे हां.
हां, खूप मोठ्या प्रमाणात अतिक्रमण आहे. त्यामुळे आता जोर्वे नाक्याच्या इथलं अतिक्रमण माननीय आपले नामदार साहेब विखे पाटील साहेब त्यांच्या मार्गदर्शनाने ते काढण्यात आलेलं होतं. पण मग आता थोडासा वरदहस्त आहे काही जणांचा, त्यामुळे परत सुरळीत आहे जसं आहे तसं.
पुन्हा पुन्हा सुरू आहे. हां. काय वाटतंय ज्या पद्धतीनं मागे काही दिवसापूर्वी जे महिलांवर, हिंदू महिलांवर अघटित घटना घडल्या, जसं काय निंबाळ्याचं प्रकरण असेल, त्याबद्दल बाळासाहेब थोरातांनी चकार शब्द देखील काढला नाही.
नाही काढलेला. आता महिलांवरच आणि अगदी लहान छोट्या चिमुरड्यांसमोर त्यांच्या वडिलांना मारहाण झालेली, त्यावेळेस सुद्धा त्यांच्या कुटुंबियांकडे सुद्धा कोणी सांत्वनपर भेट सुद्धा दिलेली नाही किंवा त्या विषयावर कोणी हातच घातलेला नाही आहे.
हां.
आणि ही खूप मोठी चुकीची गोष्ट घडलेली. त्यामुळे आता हे सगळं बघून जनता संतापग्रस्त झालेलीच आहे. खूप लोक संतापलेले आहेत. त्यामुळे हे सगळं हे निवडणुकांमधून लोकांनी दाखवून दिलेलं आहे.
खरं तर ताई, संगमनेरच्या समस्या संपणाऱ्या नाहीयेत, नक्कीच नाहीयेत.
नाही,
परंतु अशा काय समस्या आहेत का ज्या पद्धतीनं बाळासाहेब थोरातांना नाकारलं गेलं?
समस्या तर भरपूरच आहेत.
हां.
इथला दहशतवाद सोडला तर अजून बऱ्याचशा समस्या आहेत ज्या सामान्य जनतेला खूप त्रासदायक आहेत. हे सर्व शहर दिसतं तेवढं नुसतं दिसतंय शहर खूप छान आहे असं, पण आतमध्ये खूप आतमध्ये
शहरातल्या काय समस्या आहेत? हो, सगळ्या राज्यभर शहराची चर्चा आहे. संगमनेर शहर एक मॉडेल आहे.
नाही, ते सर्व दिसतंय.
नाही.
एक भव्य इमारत जरी दिसत असली ना, आतमध्ये कोणत्याही सोयी सुविधा इथे नाहीच आहेत. आणि आम्ही जेव्हा शहरात प्रचारासाठी गेलेलो अगदी मागासलेले इतके काही काही भाग आहेत की तिथे लोकांना म्हणजे राहण्यासाठी जागा सुद्धा नाहीये. कशी तरी पूर्ण संपूर्ण कुटुंब कसं ॲडजस्ट करतंय हे त्यांनी आम्हाला सगळ्या त्यांच्या व्यथा सांगितलेल्या आणि ते बघून आम्हाला पण वाटलं खरंच इथे काहीतरी विकासाची गरज आहे.
अच्छा.
परिवर्तन करण्याशिवाय पर्यायच राहिलेला नाहीये संगमनेरमध्ये. हे सगळं बघूनच आम्ही पण त्या दृष्टीने काम केलं. सर्व कार्यकर्त्यांनी खूप छान सगळ्यांना दिसलेलं ते सगळं, म्हणून काम खूप छान केलेलं आहे सगळ्यांनी.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता होणार आहेत याच्यानंतर, तर नगरपालिकेची पण निवडणूक लागणार आहे.
ओके.
काय वाटतंय, ज्या पद्धतीनं आमदारकीला अमोल भाऊंच्या मागं जनता राहिली, संगमनेरकर राहिलं, ती पद्धत त्या पद्धतीनं राहतील लोक नगरपालिकेसाठी?
नक्कीच सगळीच जनता राहणार आहे, कारण जनतेला परिवर्तन पाहिजे.
हां, अच्छा.
आणि आता जरी आमदार आपले अमोल भाऊ झालेले, त्यांच्या थ्रू मार्फत बरेचसे असे कामं याआधी पण झालेले आणि लोकांना यापुढे पण खूप आशा आहे की आता अमोल भाऊ पुढची कामं करतील आणि नक्कीच अमोल भाऊ त्या सगळ्या याच्यासाठी सक्रिय ठरणार आहेत. त्यामुळे सगळी जनता अमोल भाऊंच्या पाठीशी नक्कीच उभी राहणार आहे आणि जे पण त्या उमेदवार आपल्या महायुतीकडनं येणार आहे सर्वांच्या पाठीशी ही जनता नक्कीच उभी राहणार आहे.
तर ह्या होत्या भारतीय जनता पक्षाच्या महिला आघाडीच्या नेत्या पायल आशिष ताजणे. तर अशाच आपण मुलाखती चालूच ठेवणार आहोत. आपण अनेकांच्या मुलाखती घेणार आहोत, जे अमोल खताळ यांना निवडून आणण्यासाठी ज्यांनी सिंहाचा वाटा उचलला अशा लोकांना आपण भेटत आहोत आणि त्यांच्या मुलाखती घेत आहोत, जाणून घेत आहोत का बाळासाहेब थोरात यांचा पराभव का झाला आहे.